झाली का राय भांडी घासायची अरे हे काही आता।, <coughs> का आता तुला नाही मला एक बोलायचं होतं की आता तुला मागच्या वेळेस काय म्हणलं होतं माझ्या मित्रांची सगळ्या लग्न झाली आणि मी तुला म्हणलं तू म्हणले तू चांगलं कामाला ले। लागलं लग्न खेरीत आता ले। मी कारखान्यात पण चांगलं कामाला लागलोय मग माझ्या लग्नाचा काही विचार केला का नाही आता तू कामाला लागलास ना लोकांना मला सांगायचं झालं ना माझं पूर कामाला जाते म्हणून अरे पण तो आतापर्यंत सांगायचं तो आतापर्यंत जमवाय पाहिजे होत लग्न अरे हे बघ आधीच जमवल्यावर लोक विचारणार ना पोरग कामाला हाय का नाही काय सांगायचं सा? बघते काम त्याच्यामुळे मी काय म्हणलं कामाला लागला एक दोन महिने झाले ना का ता ता की मग स्थळ बघायला सुरुवात करते तुझे मी म्हणजे लोकांना सांगतो कारखान्यात कामाला मी काय म्हणतोय लोकांची आणायची परत तुमचा वाद व्हायचा बाहेरच्या बघण्यापेक्षा आपली हाय की मामाची पोरगी चांगली तुझ्या लोकात कस काय विचार नाही आला खरंच मी विचारच नाही केला बघ काय कर था था हो का हो आता मी आंघोळ बिंघोळ केली कपडे पण चांगले घातले जर तुझी आज असेल तयारी तर आपण जाऊ आणि म्हणून मग आम्हाला मग काय इथं हे बघ दुसऱ्याची जर बघायची असते तर आपण बायोडाटा फिओडाटा मागितला असता पण मामाचे म्हणले काय तो चला मामाचे याला काय करायचं बायोडाटा आणि तसं बिनारे मी दोन चार जणाला सांगून ठेवलं होतं पुरी बघायला हां मी म्हणलं आता म्हणजे माणसं मला विचारत होते पोरग काय काम करते तर मी म्हणलं आज शिकते आणि त्याला त्यांनी अर्ज बी दिलेला आहे त्या ह्याच्यात काय ते कारखान्यात करून तर म्हणलं ते कामाला लागणारच आहे आज ना उद्या मी आता काय करते त्यांना जाऊन सांगितलं असतं पण आता तू म्हणतो मामाची पोरगी बघायची पण आता हे मला कधी कधी राहून राहून मी तुला आजपर्यंत म्हणलो नाही आणि जर मुद मामान नकार दिला तर मग काय करायचं कशाला नकार देईन तो एवढा माझ्या शब्दाच्या पुढं हव आहे तो हा नाही वाटतं रे बाबा आजपर्यंत मामा स्वतःहून म्हणायला पाहिजे होतं म्हटलं पण नाही आपल्या बाषाचं लग्न राहिले म्हणलं मग अरे आता कुणाचं झालं आता तो बी एका पुरीचा बापच आहे का नाही मग त्याला पण वाटत असन त्याला धंदा नाही म्हणून त्याने जरा कानडोळा केला असन पण आता तू नोकरीला पोरगी बघ नाही काय कर तू खरच मामाला मन तयार कर अरे चार पोरात बसल तर पोरं म्हणतात त्या आमचे लग्न झाले तुझं लग्न व्हायला मामाला करते की तयार तू कशाला काळजी करतो मी हाय की आता असेल पण पुरीच जरा अवघड दिसते काय नाही होत पोरगी मामा हा म्हणला की पोरगी मग तयार होईल लगेच बर चालतंय मग जाऊ दे आव तू तर आवरलेलं आहे ना हा चल मग राहू दे आवर मी गाडी घेऊन आलतो हा भांडे आल्यावर बघू काय करायचंय ते दादा बघ मला बघून लय खुश होईल चल मामा रागात बघतो कशाला रागात बघ त्याला काय माहिती आपण कशाला आलो आणि काय चल कस काय दादा बर बर काय चाललंय तुझी आहे पायल कशी आहे पायल बरी आहे बरी ना आले होते म्हणलं लय दिवस झालं दादाला भेटले नाही म्हणलं यावं भेटून थोडं काम बी होत एक गोष्ट मागायची तुला देशील ना आयपतीच दिल आता तुझ्या आईपती तुझ्या हातात आहे म्हणूनच मागते हो मला एकूण ते एक पोरगे मला बी एकच पोरगे तुला बी एकच पोरगी तर माझं असं म्हणणं होतं की तुझी पोरगी जर सून म्हणून मला दिली मला पण लेख नाही तिला लेखीसारखा जीव लावून म्हणजे कसं आपले संबंध राहतील येणं जाणं राहीन काय म्हणायचं बघा आता तुला माहित नाही आता त्या ह्याच्यात कारखान्यात कामाला लागले पण काय सिव्हिल मध्ये लागतात काय पण म्हणून

काल पण म्हणून झालं की तू आज मागची पोरात कमी काय ते सांग ना मला अरे कमी नका एक तर पहिली गोष्ट कस एक न दीड एकर व्हावा मग काल पोरग लागले का मला असं का त्यातून सांगते तू परत पोरगी द्यान काय करा अरे त्याच्यापेक्षा मी पोरगी इरी ढकलून देईन पण तुझ्या पोराला देणार नाही अरे तुला काय वाटतं का मग तू हे विचार पहिला का नाही केला मला देताना तू ते विचार केला नाही त्या टायमा परिस्थिती नव्हती परिस्थिती नव्हती म्हणजे मी गरीबाच्या घरी गेले मी त्या पिदाड्या नवरा सांभाळला एवढा तेव्हा तुला काय वाटलं नाही म्हणजे तुझी पोरगी द्यायला लागला तू सगळा विचार करायला लागला माझी पोरगी शिटल्या सवारी तुझं पोरग का लागले नेमकं काय करायचं तुझ्या तू गोडी गोमानी देतो का नाही मला ते सांगा देकल देईन पण तुझ्या पोराला देणार नाही अहो मामा तुम्ही बाशाकडे थोडं तरी लक्ष द्या राह लोकांच्या मामाने त्याला बाशाला पूरगी दिले तर अरे तू काल काय मला लागलं यात पूरगी मागतोय करतो ना काहीतरी लोकांच्या पोरांसारखं बोलत बरोबर आहे तुझं बघ तुला द्यायची का नाही मला आधी सांग मी काय तुला सांगितलं तुझ्या पोराला द्यायचं माझी पोरगी विहिरी दाखवून दे तुझ्या पोराला देणार नाही मला आहे ना माझा हिस्सा पाहिजे थांब जरा मला माझा हिस्सा पाहिजे तुला हिस्सा काय हाय एवढी तुझ्या पुन्हा करून घे पण पोरगी तुला देणार नाही तुला करायचं काय सोबत लग्न काय मला नीट विषय कळेल का हार्ड आई ऐकलं मी आज किचन मध्ये काम म्हणून मी आले ऐकली मामाची पोरगी मामाला फक्त पोरग मागायचं ते आलो पण तुझ्या मनात असं सांगू टाका लग्न करू अरे काय बोलतोय तू हे जमणार नाही तुझं काय म्हणणं भाऊ सांग मी सांगितलंय नाही देणार बाबा तुम्हाला माहिती ना त्याला जॉब नाही काही नाही मी जॉबला आता कारखान्यात मी सांगतो चार महिन्यात परमानंट होईल तरी मामा तसं परमानंट झाले पुढे आला असता तर गोड दिसलं असतं ना नाही का असं तू असं म्हणलंस का की तु मी ते लागलाय ठीक आहे पण म्हणून तू काय म्हणला त्याची गॅरंटी नाही त्याच्या पुढे काय म्हणायची ते बोल मग तुला आहे ना कोरटा बघ हा बघू कोर काय असं मी आता म्हणलं जे ना ती तुझं नाव तुला इथून पुढे तुझा माझा संबंध काही नाही तू ठरवायचं मी का तुला तु अरे मग तू दोन एकर आहे ना तिच्या नावची करतो पण पोरगी देणार नाही तसं नावची करू काय होईल काय जरी होईल तशी करून घेऊ तुम्हाला काल कामाला लागला मागतो त्याचा काय अर्थ आहे का म्हणजे तुला जमत नाही

आता ती काल नोकरी लागली की आज म्हणते पूर्वी जा कस काय करायचं तुझ्या मग काय मी मागच्या वेळेस सांगितलं होतं त्याला मला नाही त्याच्या बरोबर लग्न करायचं ठीक आहे तुला नाही करायचं बरोबर नाही करत तुम्हीच आता बघून घ्या चलतय जाते मी फाईल मी काय करतो आता माहिती का गा। गावातले दोन तीन जोडीदार बघतो आणि चांगलं त्याच्यापेक्षा चांगलं बघतो त्या बहिणीच्या पोरापेक्षा तुला चांगलं थळ बघून त्याच्या आधी लग्न तुझं करून देऊ चालेल ना तुला बघू का चालते काही बोलता पण आलं नाही मला बनपुढ हॅलो आधी ऐक ना अरे जरा प्रॉब्लेम झालाय अरे मला मामाचा मुलगा बघायला आला होता आणि आता मी तर नाही सांगितलंय आणि बाबा पण म्हणलेत नाही त्याला पण प्रॉब्लेम आता दुसराच झालाय काय झालं काय का पण आता जाता जाता बाबा मला म्हणले की दुसऱ्या एखाद्या मित्रांना सांगून बघतो आणि लवकरात लवकर तुझं लग्न दुसऱ्याच वेगळ्या मुला बरोबर लावून देतो आता काय करायचं तूच सांग मला अरे यार माझी करायला ते तर ते तुला माहिती पर्याय हा आपण जाऊ पळून काय पळून पर्याय नाही दुसरा आपल्याकडे सगळं सेटलमेंट करतो मी काही गोष्टी तयार करून ठेवतो अरे तुला वेड लागलय का पळून कसं काय जाणार सांग ना तूच मग काय करणार आहे मग करते दुसरा मला सोबत लग्न अरे असं काय बोलतोय माझं तुझ्यावरच प्रेम आहे पण आहेत का आता पैसे वगैरे आपल्याला पळून जायला अगं मी करतोय ना मॅनेज बर ठीक आहे चालेल मग मला सांग मग किती वाजता कुठे यायचं काय चार वाजता ये चार वाजता आपल्या गावाच्या बाहेरचं चिंचेच झाड आहे ना तिथे ये बर ठीक आहे ठेव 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 आले वाटतं ठेव येते मी नक्की ये हो हो

पोरगी द्या म्हणलं नाही दिली आता गेली कोणता नेला कोण असतो बघाय फुटू हा आहे का तुझ्या मनाला शांती लागली असन असन आता लय वाटत असं मला पोरगी द्या म्हणलं तर तुझ्या लय नाकावर काय होता नाका तू हा आणि आता काय झालं काय केलंय ले तुझ्या लेकीने मोठा पराक्रम माहितीये का तुला हा अरे आता पोरी गेली असेल का शाळेत गेली म्हणलं काय माग जायचं का पुरीच बघ शाळेत गिरी असेल म्हणजे पुरीम बर लग्न केलं पोरा भर लग्न केलंय तिने अरे पण शाळेत एखाद्या कॅम्पत फुटू बिटू काढला असेल नाही मग पोरं काय लांबच नाही आपल्या जवळच्या गावातलं गाळ्यांनी जाऊन लग्न केलंय नाही नाही तुमची तुमची घातली तुमची बरं आमची घातली तुम्ही नाही नाही मी म्हणलं पोरगी दे तवालाही याला वाटलं की मग भिकारड्याला कसं देऊन काय काम करत काय नाही काम करत आता बघ तुझ्या पोरीने कसं तोंड काळ केलंय तुझं गेली ती गेली शेवटी ट्रॅक्टर ड्रायव्हर बरच गेली घे आता लय तुला गावाय पाहिजे होता ना तालिबार भिकारण्याच्या गळ्यात घातली तिने माळ आणि करा जावायला म्हणून जावायला जावाय जावी जावे आता येऊन शेव कस बोल नाही अरे पण नक्की लग्नच केलंय का नुसतं हार घालून फोटो काढले हार नाही तिथे जाऊन लग्न केलं अरे त्याला काय वाटतं माहितीये का त्यानी पोरगी दिली नाही ना म्हणून आपण काय खोटं नाटक सांगतोय त्याला आम्हाला काही गरज नाही बघ खोटं नाटक सांगायची तुला जेवढा आतमान केलास ना आमचा ते तुला सांगायला आलो तुला सगळ्यात महत्वाचा मुद्दा पूर्गी पळून गेली म्हणजे पूर्गी पळाली नाही तू काय करू शकत नाही सगळ्याला माहिती डायरेक्ट इथं येत असती तुला सांगत असते मी लग लग्न केलंय नाही जागीदार नवरा शोधला बघ लेखीनी अरे हा? इन म्हणलं होत नुसतं आलीच बघ बघ जरा डोळे मोठे करून बघ जरा दिसत नसन तुला तर चष्मा काढून बघ काय केलाय पराक्रम ए जा पुढे बघ बघ तुझा जाव आहे अरे त्याच्यापेक्षा पाच पटीने मी बारा होतो काय काय पोरी हा अगं त्याच्यापेक्षा हे किती गुणांनी बरा आहे काय करतोय ग तो ट्रॅक्टर ड्रायव्हर हा अगं हे तरी कारखान्यात का आम्हाला आहे काय करतोय तुला काय देणार आहे तुला बरे लग तू अरे म्हणत होती मला नको मला नाही करायचं याच्या संग लग्न आणि हे थोबड काळ करायचं थोय तुला बघ रे बघ आता काय माहिती का काय कर तो ट्रॅक्टर चालवीन तुझा इटा इटा भरा तेवढच काम आहे आता होईल तुमचा संसार तसं पण मग आम्हाला तिने काय आमचं ठेवलं नाही आमचा बोलायचा काय अधिकार नाही याला काय तुझं तू बघून घे बाबा काय पाय केली मी तुला सांगून गेलो मी आता होऊन बघतो गावातले जोडीदार घेऊन जातो दोन मी गावात नेसतो तू तो उद्योग करून ठेवला माझा आधीवर खरंच खूप प्रेम आहे म्हणून मी ह्याच्या बरोबर लग्नाला नाही म्हणले होते घे तिचं प्रेम आहे तू काय केलं होतं तू नव्हता लावला का जीव हा आई गेल्यावर कुणी बघितलंय तिला आई त्यांचं त्यांचं जरी सांगितलं असतं मला तरी बाई मी तुझं लग्न लावून दिलं असतं त्याच्याबरोबर मग आमची गेली ना आता बघ मामा आता तुझ्यामुळं खाली पकडची पाळ येणार तुझ्यामुळं मला आबा आ त्या म्हणते ना तो, तो ट्रॅक्टर ड्रायव्हर आहे तर ट्रॅक्टर ड्रायव्हर काही कमी नसतं आम्ही कमी होतो तुम्हाला वाटतं ट्रॅक्टर ड्रायव्हरची लायकीच नाही तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का तुम्हाला माणसांना खाण्यासाठी अन्न लागतं ते अन्न पिकवण्यासाठी शेतकऱ्या लागतो आणि शेतकऱ्याला ट्रॅक्टरचीच गरज पडते ट्रॅक्टर अरम्या चालेल अरे चालव तू पण आधी सांगायचं आता ते पोरीला बघा तू विचार कर बे तिकडं नाही म्हणून गावात नेसतो तर हे पोरीत लग्नच लावून डायरेक्ट आधी विचारत तर घ्यायचं काम आहे काळ्या मातीत राबणार मी साधा माणूस आहे माझी बी आहे थोडीफार शेती तुम्ही द्याल ती शिक्षा बघायला आम्ही तयारी तू काळ्या मातीतला आम्ही पांढऱ्या मातीतला आहे का नाही आम्हाला माहीत नाही आम्हाला शेती भाडी कुठे आहे त्याला एकट्यालाच हाय हा आता ट्रॅक्टर तुझा आता काय कर आता हिथं घरा पुढं बस आता मामा तुला आता चांगला चंदन लावतो बघ आता आजच कोर्टात जातो आणि अरे ट्रॅक्टर तर त्याचा कुठं आहे ड्रायव्हर आहे तो ट्रॅक्टर जो म्हणतोय ना राणातला ही करतो आता दुसऱ्याच्या कर नाही तिथं घरा कर तुला राण जर कपाळाला माती लावा राण ठेवलं ना तर मी पण माझं नाव बदलित नाही बघ नाही मग अशी म्हणलंय ना तो हाय तेवढी तुला घे आता तेवढी मी घेणार आहे तुला बघ कसं करते चल चल कशाला यांच्या नादी लागते काय कोर्टात बघ आबा ऐकून तरी घ्या हो। ना अरे पण मला जर आधी सांगितलं असतं तर मी लग्न लावून दिलं असतं का नाही अहो पण तुम्ही मला चान्सच दिला, दिला नाही आबा तुम्ही हा बघून गेल्यानंतर तुम्ही लगेच मला म्हणले की मी मित्राला सांगतो आणि दुसरा मुलगा बघतो मी तुम्हाला सांगूच नाही शकले आधी सांगितलं असतं तर विचार चार गावातली माणसं आणून लग्न लावून दिलं असतं जराच गोड दिसलं असतं का नाही आबा चुकलं माझं पण तुम्हाला खरं सांगू का आधी खरंच खूप चांगला मुलगा आहे तो खूप कष्टाळू आणि प्रामाणिक आहे त्यामुळे प्लीज तुम्ही आम्हाला करा प्लीज बघा तुझा तुला शेवटपर्यंत करायचं मी किती दिवसाचा राहिलो असं नका बोलू आबा पण मला त्याच्यावर पूर्ण विश्वास आहे तो मला आयुष्यभर साथ देईल सांभाळतील का बाबा हो नक्की नक्की, नक्की। ए येणार या का तर तिथे उभं बरं चला या लवकर